मित्रांनो, जय शिवराय. मी आशिष मराठे, किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वचे स्वागत करतो. आता आपण आलो आहे Mulshi तालुक्यामधल्या कैलासगड पाहायला. आता रोडला उभा आहे आपण, या साईडने आलो आपण. वांद्रे आणि शेवटचं वडुस्ते म्हणून गाव लागतं. त्या गावापासनं एक 1.5-2 किलोमीटर फक्त पुढं आलो ना की गडाच्या पायथ्यापासून म्हणजे आपण पार्किंगला येतो. बघा, इथं पाठीमागं बोर्ड आहे माझ्या. आणि नेहमीप्रमाणे आपल्यासोबत वरती उभा आहे तो दत्ताभाऊ आणि हा महेश. महेशला तुम्ही एका व्हिडिओमध्ये बघितलं आपल्या प्रतापगडच्या, त्याच्यानंतर तो आज आलाय. तर चला पाहू आता आपण आज कैलासगड एक्सप्लोर करायचा प्रयत्न करू. हे काही सूचना फलक लावलेले तिथं, सौजन्य sahyadri प्रतिष्ठान. आणि ह्या बोर्डाच्या बरोबर ह्या साईडने इकडनं रोड आहे आपल्याला. ह्या रोडने सरळ ह्या डोंगरातनं वरती जायचं आहे. तर पाहू कसं काय किती वेळ लागतोय. गड पूर्णपणे नामशेष झाला आहे मित्रांनो, काहीच नाही राहिलेलं किल्ल्यावरती. आता किल्ल्यावरती काहीच नाही अवशेष, पण जाऊन बघू आपण आता आपल्याला काय दिसतंय का. हे बघा, समोर Mulshi धरणाची भिंत दिसते आपल्याला. हे बघा, आणि त्याच्याबरोबर हा समोर कैलासगडीवरती. हे बघा, आपण हे धरणाचा पायथा पाहिला. असं आहे म्हणजे ते धरण. आणि बरोबर त्याच्या मध्यभागी हा आपण जो डोंगरावरती उभा आहे ना, हा डोंगर त्याच्या मध्यभागी येतो. आणि ह्या धरणाच्या ह्या डोंगराच्या पलीकडच्या साईडने एक भाग आहे धरणाचा, आणि ह्या बाजूने एक पसार आहे. तर हा बाजूचा पसार खूप मोठा आहे, हा खूप मोठा पसार आहे धरणाचा. हे बघा, ह्या साईडला धरण आहे आणि इतकं उंच आलो आहे आपण. खाली रोड दिसत असेल तुम्हाला, तर बरंच उंच आलो आहे आपण. आणि आता अजून हा डोंगर पूर्ण थोडं उंच जायचं आहे आपल्याला. आणि अजून किती पुढे इकडे माहीत नाही आपल्याला, आपण पहिल्यांदाच आलो आहे. आपले कार्यकर्ते दिसत आले बघा, महेश दिसतोय तुम्हाला.
मित्रांनो, आलो आपण वरती गडावरती आणि या साईडने आलो आपण इकडनं, इथं खालनं.
नाही, यांच्या स्वरूप
आणि वरती आल्यानंतर आपल्याला हा का सुरुवातीला आपल्या इथं पाण्याचा टाका लागला, ह्या साईडला टाका आहे, ते जाऊन पाहू आपण.
रोटेशन दोन तुमचा कोणता येतोय?
आणि नंतर बहुतेक इकडनं जायचं आहे आपल्याला.
हिंदुस्थान वेगळा आहे.
हे बघा, आलो आपण त्या पाण्याच्या टाक्याच्या जवळ. छान कोरीव असं टाकं बनवलं आहे हे. पाहू आपण जरा व्यवस्थित. बरंच मोठं आहे टाकं हे पाण्याचं. हे बघा, हे आतलं टाकं आहे हे पाण्याचं, आत्ता जे आपण बघतोय ते. आणि आता जिथं मी उभा आहे ना, हे बघा तुम्हाला दिसेल, इथं सुद्धा पाण्याचं टाकं होतं आत्ता ह्या भागामध्ये. हे बघा, हे बघा इथं, हे बघा, हे जे आत्ता आपण उभं आहे ना, हे पाण्याच्या टाक्याचं आहे. इथं पण हे पूर्ण हे पाण्याचे टाके होते, तर पडले पूर्णपणे खाली. हे बघा, हे कसं दिसेल आता तुम्हाला बघा इथलं. बघा मित्रांनो, ह्या बाजूने आलो आपण पाण्याच्या टाक्यापासून, इथनं सरळ या बाजूने चालत आलो. आणि इथं कार्य चालू आहे अजून sahyadri प्रतिष्ठानवाल्यांचं. त्यांनी हे बघा, हे वाड्याचे अवशेष पूर्ण खोदून काढलेत बाहेर. इथं एक आहे, हे बघा इथं एक आहे. आणि आजूबाजूला बरेचसे दिसतात ते अवशेष आपल्याला दगडांचे. आणि महेश जिथं उभा आहे ह्या साईडने आपल्याला जायचं आहे पुढं. तर हे सगळे पुरातन दगडांचे अवशेष आहेत इथं. तर बघू आपण पुढं जाऊन. हे बघा एक sahyadri, हे बघा इथं उत्खनन केलेले त्यांनी, आताच आपण पाहिले ते. आणि तिथनं पुढं आलो ना, हे बघा इथं सुद्धा, इथं पण बरेच मोठे वाड्यांचे अवशेष आहेत, पण हे पूर्ण मातीच्या ढिगाखाली गाडून गेलेले आहेत. हा चौथरा बघू शकता, हे पुरातन दगड बघा, तुम्हाला याच्यावरून अंदाज येईलच. बघा इकडं इकडं. आणि हे बघा यांचे ते कुदळ फावडी सगळं इथं आहे, त्यांचं कार्य चालू आहे उत्खननाचं. तर बघू भविष्यामध्ये काहीतरी सापडू शकतं इथं मोठं.
हे बघा, इथं सुद्धा बांधकामाचे अवशेष. हे बघा, केवढं मोठं आहे इथं. तर कैलासगडावरती मित्रांनो अवशेष काहीच नाही राहिलेले. म्हणजे आत्ता आत्ता हे sahyadri प्रतिष्ठाननी हे बांधकामाचे अवशेष आता त्यांचं उत्खनन चालू केलं आहे. आणि आपल्याला आता खाली एक पाण्याचं टाकं लागलं ते एक, आणि ह्या बाजूने इकडं समोर हा जो समोर झेंडा दिसतोय ना, हे महेशच्या तिथं पुढं, तर तिथं एक मंदिर आहे फक्त, मला वाटतं महादेवाचं असेल. तर एवढंच राहिले फक्त किल्ल्यावरती, बाकी कुठलाही बुरुज नाही, कुठलाही चोर दरवाजा नाही किंवा कुठली तटबंदी काहीच नाही राहिलेली ह्या किल्ल्यावरती. पूर्ण नामशेष झालेला किल्ला आहे हा. हे बघा, तिथे काही दोन बोर्ड दिसतात आपल्याला इथे एक आणि ह्या बोटाच्या इथे एक. तर ह्या बाजूने जाऊन बघणार आहे आपण काय ते. बस, बाकी काही ह्या किल्ल्यावरती काहीच नाही राहिलेलं. इकडनं आलो आपण, इथं महादेवाचं मंदिर आहे, आता बांधलंय ते. आणि आतून आपण पाहूयात पुरातन पिंड आहे आतमध्ये, तर ती जाऊन पाहूयात आता आपण. शिवलिंग, Mulshi धरणाचा पसारा बघा. हे बघा, इथं आपण मंदिर पाहिलं आता महादेवाचं, शिवपिंड पाहिली. आणि तिथून ह्या डाव्या साईडला आलो आपण, तर इथं गुहेकडे असा बांध दाखवला आहे. हे आपले दोन कार्यकर्ते चालेल पुढे, त्या साईडला गुहा आहे बहुतेक, तर ती दिसते का पाहू आपण. आणि मग आपण आपल्या परतीच्या वाटेला लागणार आहोत. त्या बोर्डापासून आपण पुढे आलो तर इथं पण एक बोर्ड लागला आहे गुहेकडे, आणि इथून आपल्याला खाली पायवाट जाताना दिसते, तर बहुतेक खाली असावी ती गुहा. तर कैलासगडावरची गुहा आपण पाहूयात आता.
आपण खाली आणि बरंच खाली आहे मित्रांनो. तर तुम्ही जर का तिथं वरती बोर्ड पाहिला गुहेचा, तर एवढं खाली यायची रिस्क नका घेऊ, बरंच खाली यावं लागतं आपल्याला, कारण एवढं खाली यायचं आणि परत वरती चढायचं. बरंच खाली आलो आपण निम्म्यापर्यंत, परंतु आता गुहा पहा कशी आहे. खूप मोठी आहे, बरीच आहे आत. आणि त्याच्या ह्या बाजूला हे बघा, हे बांधकाम केलेली गुहा आहे ह्या बाजूला, हे बघा. तर मस्त आहे, सुंदर आहे गुहा. हे बघा, वटवाघूळ आहे तिथं. हे बघा, बरीच मोठी आहे गुहा ही. हे बघा, फार इकडून चालू झाली होती. हे आता आपण पाहिलेलं आता आतमधलं, आणि हे या साईडचं. तर खूप मोठी गुहा आहे. कैलासगडावरील गुहा बरीच मोठी आहे.